आता आपल्यासोबत माजी आमदार शहाजी बापू पाटील आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. बापू, राज्यात उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र झालेत. सांगोल्यात एकला चलो आहे का सोबत कोणाला घेऊन आहे?
उद्याच्या सांगोल्याची निवडणूक ही कुणाचीच एकट्याची होणार नाही. निश्चितपणाने ह्या निवडणुका सामंजस्यानं आणि सर्वांनाच एकत्र येऊन कशा रीतीनं पार पडतील याचा आम्ही प्रयत्न करू. यापूर्वी तालुक्याचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब आणि मी ह्या निवडणुका अशा सामंजस्यानं पार पाडल्या होत्या. उद्याची निवडणूक ही अशी आम्ही सामंजस्यानं पार पाडू.
बापू, आता आपल्या मतदारसंघातले काय प्रश्न राहिलेले आहेत शिल्लक की त्या त्यासाठी आपल्याला अजून वेळ द्यावा लागतो?
सध्या मतदारसंघातले गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आणि जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असताना ज्या योजना आलेल्या आहेत पाण्याच्या संदर्भानं, त्या तातडीनं लवकरात लवकर त्याची कामं पूर्ण करून घेणं, काही रस्ते अजूनही शिल्लक आहेत त्याची टेंडर सध्या निघत आहेत, ती लवकर निघून ते रस्ते पूर्ण झाले पाहिजेत, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न सातत्यानं भेडसावणारा अजूनही तालुक्याच्या समोर आहे, पण तो प्रश्न म्हणजे दुधाला नेमका भाव आणि जनावरांच्या आरोग्याचं संरक्षण या दृष्टिकोनातूनही एखादा चांगला प्रकल्प दुधाच्या संदर्भानं शासनाच्या वतीने या ठिकाणी निर्माण होतोय का यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बापू, आपण से एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे मोठे जिल्ह्यातले नेते आहात, पण जिल्ह्यात दोन गट दिस दिसत आहेत, कसं बघताय याच्याकडे?
जिल्ह्यात कुठेही शिवसेनेत दोन गट दिसून येत नाहीत, परंतु काही कार्यकर्त्या स्थानिक पातळीवर मानापानाचे काही मनं दुखवली आहेत, ती मनं निश्चितपणानं लवकरच एकमेकांशी जुळवून घेतील आणि येणाऱ्या निवडणुकीला शिवसेना एकजुटीने सामोरं जाईल.
सांगोल्यावरून जगदीश डांगे, news nine Marathi.